चविष्ट मिठाई मिळण्याचं उत्तम व दर्जेदार ठिकाण राजस्थान स्वीट्स. राजस्थान स्वीट्स मध्ये मिळेल सर्व प्रकारची मिठाई तसेच दिवाळीचे सर्व फराळाचे पदार्थ. राजस्थान स्वीट्स, kopargaon येथील आमच्या शाखा छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मागे, ST stand समोर, महाजन सॉमिल, येवला रोड, kopargaon. गेल्या काही दिवसांपूर्वी kopargaon शहरालगत असलेल्या येवला नाका परिसरानजीक नगर मनमाड महामार्गावरील खड्ड्यांमुळे अपघात होऊन kopargaon येथील आदित्य देवकर या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. यावेळी साईदेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष दीपक वाजे यांच्यासह नागरिकांनी संतप्त होत रास्ता रोको करत तीव्र नाराजी प्रशासनाबाबत व्यक्त केली होती व पुन्हा अपघात होऊ नये यासाठी सदर रस्त्यावरील अपघाती खड्डे बुजविण्याची मागणी दीपक वाजे यांच्यासह नागरिकांनी संबंधित प्रशासनाकडे केली होती. याबाबत दीपक वाजे यांनी डांबरीकरण व साईड गटार व्हावी यासाठी पाठपुरावा केला होता. सदर मागणीची दखल घेऊन नगर मनमाड राष्ट्रीय महामार्ग प्रशासन व टोल नाका प्रशासनाच्या वतीने अपघात स्थळावरील खड्डे डांबरीकरण करून बुजविण्यात आले आहे, तर साईड गटारीसाठी नळ्या आणण्यात आल्या आहे. सदर रस्त्यावरील अपघाती खड्डे बुजविण्यात येऊन डांबरीकरण केल्यानं वाहनधारक व नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे.
हां, मी शेख मोहम्मद उमर, टोल नाका मेंटेनन्समध्ये आहे. तर आंदोलनाच्या दिवशी वाजे साहेबांनी मला फोन केला का हा जो खड्डा झाला याचं मेंटेनन्स कोण करणार आहे? म्हटलं मी करणार आहे. ते म्हणे इथे येऊन जा. लगेच आलं ते त्यांनी त्यांचं JCB, dumper सगळ्या मुरुम वगैरे घेऊन आले होते. पण आम्ही खडी आणून त्यामध्ये तो ताबडतोब तात्पुरता भरून दिला. त्यांना शब्द दिला मी, तर नंतर मी ते डांबरांनी तुम्हाला कंप्लीट करून देईन. त्यांच्याकडे 8-10 दिवस वेळ मागितला, तर आज 15 दिवस होत आले. आज मी सगळं ते कंप्लीट केलं आणि नळ्यावी येऊन पडलेल्या आहे, नळ्यावी टाकून देणार.
काय दक्षता घेणार आपण?
नाही, आम्ही आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे रस्त्यावर एकच खड्डा राहू देणार नाही आणि ज्यावेळेस आम्हाला कळालं बा खड्डा आहे तो ताबडतोब आम्ही भरून घेत जाऊ पूर्ण.
खड्डे नाहीच राहायला पाहिजे, राहिलाच नाही पाहिजे.
खड्डे राहणारच नाही.
माझा मित्र आदित देवकर, एक 15 दिवसापूर्वी ही दुर्दैवी घटना झाली होती. या खड्ड्यात कमीत कमी 3-3.5 फूट 20 फुटाचं खड्डं होतं ते, म्हणजे लांबी 20 होती आणि 3-3.5 फुटाचं खड्डं होतं. आता एक ट्रकवाल्याने त्यावेळेस ॲक्सिडेंट केला, त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. ते कळाल्यानंतर सकाळी मी यांना फोन केला होता शेख साहेबांना, तिकून तिकून नंबर भेटला. त्यांना म्हणलं बुवा तुम्ही टोल नाक्यावर येताय का हे करताय? ते म्हणजे मी तुमचा रोड क्लिअर करून देतो. ते सौजन्याने बोलले, थोडं राग दोषात मी सुरुवातीला बोललो. नंतर ते सौजन्याने बोलले की मी रोड करून देतो. त्या दिवशी ट्रॉफिक जाम असल्यामुळं त्यांनी ते खड्डं पाहिलं, म्हणजे त्यांची यायला सामुग्री यायला थोडा वेळ लागला.
नंतर ते म्हणे की थोडा पाऊस कमी होऊन द्या, आम्ही तुमचा रोड चांगला डांबरी पद्धतीने करून देतो. त्या नळ्या पण आणल्या त्यांनी, तिकडं मागं पडेल, इथून ह्या नळ्या टाकायच्या त्यांना, का हे पाणी जायसाठी नळ्या पाहिजे. हे सगळे व्यापारी मला भेटले त्या दिवशी, आम्ही सगळे एकत्र बसलो आणि बसल्यानंतर आम्ही ठरवलं की हे पाणी जर इथून गेलं नाही तर हा रोड कायम फुटत राहील. मग आम्ही सगळ्यांनी ठरवल्यानंतर त्यांनी आम्हाला एक वेळ मागितली, 4-8 दिवस, 4-5 दिवस बोलले होते, पण आज 15 दिवस होऊ राहिले. तर त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं की मी पाऊस येतोय, पावसात ते काय पक्क काम होणार नाही. आज त्यांनी त्यांचा शब्द पाळला, नाळ्या पण आणून ठेवला आणि रोड पण चांगला केला. ह्या रोडवर परत एक थर ते मारून देणार आहे अशी त्यांची बोली. ह्या रोडवर म्हणजे हा हाईट झाला तर फुटणार नाही आणि हे पाणी सरळ निघून जाईल, ही कायमची बुळबुळीतली निघून जाईल. त्यांना माझं असं सांगणं आहे की इथून पुढे एक खड्डे ठेवू नका, आमची तुम्हाला विनंती राहील, कारण हे काय कोंबडे बुकडे नाही का माणसं मरून द्यायला पाहिजे. तर त्यांनी व्यवस्थित त्यांच्या यांनी काम चांगलं करावं, आमचे त्यांना प्रामाणिक म्हणणं आहे. त्या दिवशी मी साईदेवा ग्रुपचे आमचे सगळे सदस्य होते, सगळ्यांना सांगितलं या रोडवर जे खड्डे दिसन मला फोन करा. तर आज त्यांनी त्यांच्या हद्दीत तो रोड पण नव्हता कोणता येवला रोडचा, तर त्यांनी ते पण भरून दिलं. हा रोड पण चांगला करणार आहे. राहिला हा लाईटाचा विषय, त्यांच्याकडे 8 वर्षापासून हे टेंडर नव्हतं. मग मी नगरपालिकात फोन लावला, 2 दिवसात त्यांनी ते ऑर्डर दिलेली, त्या ऑर्डर प्रमाणे ते लाईट काय आलेलं नाही, त्यांनी ते लाईट बसवून देणार आहे ही त्यांनी मला बोली केलेली. आता यांना अजून एवढीच विनंती राहील, इथून पुढे खड्डा पडून देऊ नका आणि माणसाचा जीव जाणार नाही एवढी काळजी घ्या. बरोबर आहे भाऊ.
Nirbhid news, Yogesh Dokhe, Kopargaon.
Monsoon धमाका, 30 ते 70% भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, kopargaon.